अधिकृत पूजा अर्चनेने जनसेवेला प्रारंभ. महापौर हिमगौरी आहेर आडके यांचा कार्यालय व बंगल्यात प्रवेश. नाशिक महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी आज आपल्या जनसेवेचा अधिकृत प्रारंभ केला. महापौर कार्यालय तसेच महापौर बंगल्यात त्यांनी विधिवत पूजाअर्चा करून जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी महापौर कार्यालय परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कार्यक्रमानिमित्त तीर्थप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. सर्वांनी महापौर हिमगौरी आहेर आडके यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी सांगितले की पुढील 100 दिवसात शहरातील प्रत्येक प्रभागाला किमान एक भेट देण्यात येणार असून प्रभागनिहाय समस्या जाणून घेतल्या जातील. तसेच नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या कामांचा प्रत्यक्ष आढावा घेऊन नियोजनबद्ध पद्धतीने कामे पूर्ण केली जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले. नाशिक शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व घटकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार महापौरांनी व्यक्त केला आहे. संजय परदेशी, नाशिक खबर.
विचारलं आहे. आपण जसं कामाची सुरुवात, शुभकार्याची सुरुवात पूजेने करतो, आपल्या कार्यालयाचं महापौर कार्यालय आणि रामायण निवासस्थान या दोन्ही ठिकाणचे यथोचित असं पूजा करण्यात आलेली आहे विधिवत आणि आजपासून कामाला सुरुवात केली आहे. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार सगळ्यांना तीर्थप्रसादासाठी आमंत्रण दिलं आहे आणि आजपासून कामाला सुरुवात केली आहे.
काय प्राधान्य काय राहणार आहे?
प्राधान्य जसं मी तुम्हाला सांगितलं की 100 दिवसाचा जो ॲक्शन प्लॅन आहे तो आम्ही लगेचच सुरू करत आहोत आणि जी महत्त्वाची कामं आहेत ती फील्डवर जाऊन तुम्हाला आता कळेलच की व्हिजिट्स करतो आहोत आणि ह्या 100 दिवसांमध्ये प्रत्येक प्रभागनिहाय एक व्हिजिट होऊन कुंभमेळ्याच्या देखील कामांचा एक रिव्ह्यू घेणार आहे आणि त्याच पद्धतीने प्रत्येक प्रभागाची निकट जाणून सगळे लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदार आणि नागरिकांचे जे काही सजेशन्स असतील त्यांना सोबत घेऊन आपण तिथल्या कामांची पाहणी करून दर्जेदार काम कसं कुंभमध्ये करता येईल हे या निमित्ताने आम्ही पाहणार आहोत.
अधिकाऱ्यांसमवेत बैठक.
समवेत बैठक म्हणजे विषय असा आहे की एक ब्रीफिंग घेतला आहे. त्या कामानिमित्ताने तुम्हाला माहिती आहे की नाशिक महानगरपालिकेमध्ये अधिकारी हे ॲडिशनल पोस्टवर नेमलेले आहेत, त्यामुळे अधिकाऱ्यांची फार कमतरता आहे.
त्याचबरोबर काही इंजिनियर्स देखील कमी आहेत, पण जेव्हा आम्ही दौरे करतोय तेव्हा अर्थातच आम्ही सगळ्या अधिकारी वर्गांना त्या त्या विभागातल्या आणि त्या त्या प्रभागामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांसोबतच मी तो दौरा करणार आहे आणि तेव्हा सगळ्यांना बरोबर घेऊन सूचित पण करणार आहे. एक इंट्रोडक्शन, ही काही महानगरपालिकेची पहिली टर्म नाही आहे, त्यामुळे सगळ्या अधिकाऱ्यांची ओळख आहेच. फक्त जे नवीन प्रशासनाने नियुक्त केलेले अधिकारी आहेत, जे कुंभसाठी स्पेशली आले आहेत, त्यांची देखील ओळख झाली आहे. या निमित्ताने प्रत्येकाला फील्डवर जाऊन कामाचे निकष जे काही ठरलेले आहेत त्याप्रमाणे काम होतंय की नाही हे पाहणं अतिशय गरजेचं आहे.
ओके.